राधे राधे. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत कृष्ण जन्माष्टमी निमित्त कृष्णाची गवळण. अतिशय सुंदर आहे, सहज पाठ होईल, लवकर लिहून घ्या. आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुढ्या तोरणे लावा ग, गुढ्या तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गावाला साऱ्या बोलवा ग. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. साऱ्या गावाला सजवूया, साऱ्या गावाला सजवूया, वान नंदा घरी घेऊन जाऊया, वान नंदा घरी घेऊन जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. राधे राधे.